gavchagondhal सगळ्यात भारी, gavchagondhal सगळ्यात भारी.
नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचा लाडका ganapahilwan. आमचे मित्र सागर सोनवणे आणि त्यांच्या संपूर्ण टीमने gavchagondhal ही वेब सिरीज यूट्यूबवरती चालू आहे. तर मित्रांनो, या वेब सिरीजला भरभरून प्रतिसाद द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.
काजल वहिनी, वहिनी म्हणत होतं मला. हा काजल वहिनी आले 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 आले.
काय काजल वहिनी, काय पद्धत आहे का नाही बोलायची?
वहिनीच म्हणलं की मी आहे का?
वहिनीच म्हणत होता, फक्त ती लांब झाला.
ला आवाज तुम्हाला ऐकाय गेला खोपशात जाऊन बसल्यावर कसा आवाज जायचा तुम्हाला?
कसल्या खोपशात? घरातच होते आतमध्ये, खोपशात आणि बिपशात.
काय नवऱ्याचा राग आमच्या काढतात काय?
तुम्ही किती झाडं वाटली?
मी 40 वाटली बाया, पाय दुखायला लागलं.
तुम्ही?
मी बी वाटली 50.
तुम्ही किती वाटली हो?
मी लय वाटली की 10.
बया, लय मोठा तीर मारल्यावर 10.
अगं पण तेवढं तरी वाटलं.
10 झाडं वाटून तुम्हाला सरपंच पद मिळायचंय का?
मिळतं सरपंच पद.
यांचा नवरा बी तसाच आणि ते बी तशाच.
असं असं करणीचा दिवटा असल्यावर कसं सरपंच होणार बाया तुम्ही?
पैसा फेकून तमाशा देखो.
सागर, ही जबाबदारी तुझ्यावर दिलती ना, आता ह्याचा छडा तूच लावायचा, तूच.
अण्णा, तुमचा माझ्या विश्वास आहे ना, तुम्ही जबाबदारी माझ्यावर दिली ना, नाही तो कोण असेल ना बातमी लीक करणारा, नाही तुमच्या पुढे त्याला गुडघ्यावर रांगत आणला ना तर माझं बी नाव बदला, सागर नाही तर सागर ठेवूच नका.
आणि आमचा बी पाठिंबा आहे सागर भैयांना. हा हा.
अरे काय भंजाळा बिंजाळा का काय तुम्हाला वास येतो का? वडून बिडून आलाय तुम्ही दोघं जण गांजा? हा? बरं तुम्हाला इथं माझ्या हितात आला की वास आलाय.
खरं सांग, ही झाडं कुठनं आणली आणि कशाची आहेत? लवकर बघ, नाही तर मी पोलीस स्टेशनला केस करीन तुझ्या नावाने.
ओ ओ ऐका, तसलं पोलीस वगैरे काय नको, लय बेकार मार्केट ती.